तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत कोर्सेगाव शाळेचे यश. पालकांनी खेळाडू विद्यार्थ्यांचं मिरवणूक काढत व्यक्त केला आनंद. अक्कलकोट तालुका पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं दिनांक 14 आणि 15 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोर्सेगाव या शाळेने लहान गट मुली लंगडी आणि मोठ्या गटाच्या कबड्डी संघाने बाजी मारली आहे. लहान गट मुलींच्या लंगडी संघाने तालुकास्तरीय उपविजेतेपद पटकावत तसेच मोठा गट मुलाच्या कबड्डी संघाने पहिला सामना 18 विरुद्ध 0 अशा फरकाने एकतर्फी विजय मिळवला आहे. तसेच अंतिम सामन्यात दैटनेवाडी या शाळेसमोर 13 विरुद्ध 0 आणि दुसऱ्या डावात 8 विरुद्ध 3 अशा फरकाने एकतर्फी विजय मिळवला आहे. या खेळात कबड्डी संघाचा कर्णधार आकाश कोळी या विद्यार्थ्यांनी दमदार कामगिरी करत एकतर्फी विजय खेचून आणला आहे. या स्पर्धेसाठी क्रीडा शिक्षक प्रवीण राठोड, महादेव राठोड, शंकर कोळी व मुंडेवाडी केंद्राचे केंद्रप्रमुख वीरभद्र यादवाड यांचे मार्गदर्शन लाभले. अक्कलकोट पंचायत समितीचे माजी उपसभापती रामचंद्र अरवत, तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी प्रशांत आरवळे, करजगी बीडचे विस्तार अधिकारी हरिश्चंद्र गायकवाड तसेच अक्कलकोट बीडचे विस्तार अधिकारी भीमाशंकर वाले, केंद्राचे केंद्रप्रमुख वीरभद्र यादवाड, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रविकांत पोतदार, शाळेचे मुख्याध्यापक श्री बसवराज पाटील, पदवीधर शिक्षक मारुती जावीर, शिक्षक अशोक सदरखेड, मल्लिकार्जुन पाटील, सुलभा लोखंडे राठोड यांनी अभिनंदन केले आहे. पालकांच्या वतीनं विजयी संघाचं गावातून हलगी ढोल वाद्यवृंदासह फटाके फोडून विजयी खेळाडू विद्यार्थ्यांचं मिरवणूक काढण्यात आलं. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
उत्तम आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर. आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर 195 मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. 2 एकरात विस्तारलेलं 33 रो लाईन प्लॉट संच.
मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा, तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. कलेक्टर NA, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता: सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9866144425. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.